नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये काही आजीबाईच्या बटव्यातील स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, कडधान्यांना लवकर मोड येण्यासाठी भिजवलेले कडधान्य हे पूर्ण पाणी निथळून एका चाळणीवर पसरून घ्यावेत आणि नंतर ती चाळणी एका छोट्या प्लेटवर ठेवून ती प्लेट चाळणीसहित मायक्रोवेव्ह बंद करून त्यामध्ये 6 ते 7 तास ठेवावेत. यामुळे काय होईल तर कडधान्यांना लवकर मोड येतील. 2 नंबर, रव्याचा उपमा चवदार बनवण्यासाठी <clears throat> उपमा करताना शेवटी थोडासा लिंबाचा रस घालावा, यामुळे उपमा चविष्ट होतो. 3 नंबर, पोहे छान दिसावेत त्यासाठी पोहे बनवून झाल्यावर त्यावर ताजी कोथिंबीर चिरून घालावी. यामुळे पोहे खायला देखील खूप टेस्टी लागतात आणि दिसायला देखील अतिशय छान दिसतात. 4 नंबर, पाणीपुरी बनवून जर आपण साठवून ठेवली तर 2-3 दिवसांनी पाणीपुरी ही कुरकुरीत लागत नाही. त्यासाठी खाण्याआधी थोडा वेळ पाणीपुरी ही मायक्रोवेव्हमध्ये गरम करावी आणि नंतर खावी. यामुळे पाणीपुरी अगदी कुरकुरीत तयार होते. पाणीपुरी कुरकुरीत हवी असेल तर हा उपाय नक्की करून पहा. 5 नंबर, पुरण शिजवताना डाळीबरोबर थोडेसे तांदूळ घालावेत, म्हणजे काय होईल तर पुरण चांगले घट्ट होते. 6 नंबर, भात जर तुम्हाला मोकळा हवा असेल तर तांदूळ धुताना 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवावेत. यामुळे अतिरिक्त स्टार्च कमी होते आणि ते तांदूळ धुतल्याचे पाणी तुम्ही आमटी किंवा भाजीसाठी वापरू शकतात. त्यानंतर त्या तांदळाचा भात करावा. असा भात चिकट न होता मोकळा होतो.
मोकळा भात हवा असेल तर हा उपाय नक्की करून पहा. 7 नंबर, सलाद थोडा वेळ ताजे ठेवण्यासाठी त्यावर थोडासा लिंबाचा रस घालावा. यामुळे सलाद चविष्ट तर होतोच, पण 2-3 तास तसेच ताजे राहते. 8 नंबर, पावसाळ्यामध्ये अद्रक किंवा गवती चहा घालून चहा पिल्यास चहाची चव तर वाढतेच, परंतु सर्दी, खोकला, ताप अशा व्हायरल इन्फेक्शनपासून देखील आपला बचाव होऊ शकतो. 9 नंबर, शिरा करताना रवा अर्धा भाजल्यानंतर त्यामध्ये थोडासा ओला नारळ किसून घालावा. यामुळे शिरा खूप चवदार लागतो आणि लहान मुलंही शिरा खूप आवडीने खातील. 10 नंबर, दुधापासून बनवल्या जाणाऱ्या गोड पदार्थामध्ये थोडीशी विलायची पावडर घातल्यास पदार्थ खूप चविष्ट बनतात. 11 नंबर, मटार पटकन छान मऊ शिजण्यासाठी मटार उकडताना त्यात थोडीशी साखर घालावी. 12 नंबर, दूध घालून बनवल्या जाणाऱ्या स्वीट डिशमध्ये कधीच मीठ घालू नये. मीठ घातल्याने हे विरुद्ध अन्न होते आणि यापासून आपल्या शरीराला खूप सारे नुकसान होऊ शकते. 13 नंबर, लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी लिंबू थोडा वेळ गरम पाण्यात ठेवा किंवा जमिनीवर थोडे घासावेत. 14 नंबर, आमरसचा स्वाद अजून वाढवण्यासाठी आमरस बनवताना त्यात थोडीशी सूंठ पावडर आणि साखर घालावी. यामुळे आमरस खूप चविष्ट बनतो, तसेच पचायला देखील हलके होते. 15 नंबर, पावसाळ्यामध्ये कांदे खराब होऊ नयेत म्हणून उन्हाळ्यातच उन्हाळी कांदे भरून ठेवावेत.
उन्हाळ्याचे कांदे लवकर खराब होत नाहीत, कारण ते पूर्ण सुकलेले असतात. तसेच कांदा नेहमी हा जाळीचे पोते, बांबूची टोपली आणि कोणतेही जाळीदार भांड्यात ठेवावेत. यामुळे त्यांना चारी बाजूंनी हवा लागते आणि प्लास्टिकच्या भांड्यात कांदे कधीच साठवून ठेवू नयेत, यामुळे कांदे लवकर खराब होऊ शकतात. कांदे जास्त वेळ किंवा जास्त दिवस टिकवण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. 16 नंबर, कांद्याची पात उन्हाळ्यात स्वच्छ धुवून कट करून उन्हात वाळवून साठवून ठेवावी, म्हणजे चिवडा किंवा सूप बनवताना याचा वापर करता येईल. 17 नंबर, हिरवी मिरची, भेंडी, गवारीच्या शेंगा या देखील स्वच्छ धुवून उन्हात वाळवून साठवून ठेवल्यास केव्हाही आयत्या वेळेस ते आपल्याला तळून खाता येतात. 18 नंबर, चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळून झाल्यावर 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवावे. तसेच कणिक देखील थोडीशी सैलसरच असावी, यामुळे चपाती मऊ आणि लुसलुशीत बनते. 19 नंबर, बटाटे लवकर उकडावे म्हणून बटाट्याचे काप करून उकळावेत, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातील. 20 नंबर, केसांना मेहंदी लावताना त्यामध्ये अंडे वापरावे, यामुळे केस सिल्की आणि छान चमकदार होतात. 21 नंबर, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये फिरवावे, यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येते आणि मठ्ठा हा तळाशी राहतो. याचा वापर तुम्ही कढी बनवण्यासाठी सुद्धा करू शकता. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. 22 नंबर, मठ्ठा बनवताना त्यात थोडेसे जिरेपूड आणि काळे मीठ घालावे, यामुळे मठ्ठ्याची चव ही अजूनच वाढायला मदत होते.
त्यामुळे मठ्ठ्यामध्ये जिरेपूड आणि काळे मीठ नक्की घाला. 23 नंबर, भाजीपाला जर कोमेजून गेला असेल तर तो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात ठेवावा. यामुळे काय होईल तर पुन्हा भाजीपाला हा ताजा होतो. 24 नंबर, भाजीसाठीचा कोणताही मसाला वाटून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यावे. यामुळे भांड्याच्या तळाशी लागलेला जो मसाला आहे तो सहज निघतो आणि ब्लेंडर देखील स्वच्छ होण्यास मदत होते. 25 नंबर, तांदूळ धुताना खूप रगडून धुवू नये. यामुळे तांदळातले पोषक तत्व निघून जातात. तसेच तांदूळ धुतलेले पाणी फेकून न देता झाडांना टाकावे. त्यामुळे झाडांच्या वाढीसाठी फायदा होतो. 26 नंबर, कढीपत्ता ताजा ठेवण्यासाठी टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात ठेवावा. यामुळे कढीपत्ता बरेच दिवस फ्रेश राहतो. 27 नंबर, तांब्याच्या पितळेची भांडी जर स्वच्छ करायची असतील तर त्यांना चिंच किंवा लिंबाच्या फोडीने धुवावेत. यामुळे भांडे छान चमकतात. 28 नंबर, तांदूळ साठवताना त्यात काही लाल मिरच्या ठेवाव्यात. त्यामुळे तांदळात कीड पडत नाही. 29 नंबर, दूध उतू जाऊ नये म्हणून भांड्याच्या कडेवर लाकडी किंवा स्टीलचा चमचा ठेवावा. यामुळे दूध उतू जात नाही. 30 नंबर, कोणताही पदार्थ तळून झाल्यावर पेपरवर काढून ठेवावा. यामुळे पदार्थातील जास्तीचे तेल पेपरला लागते आणि पदार्थ कमी तेलकट होतो. पण यासाठी वर्तमान पेपरचा वापर करू नका. 31 नंबर, जर फळे कच्ची असतील तर फळे पिकवण्यासाठी फळे हे कागदात गुंडाळावेत आणि खोलीच्या तापमानात ठेवावे. यामुळे कच्ची फळं लवकर पिकतात.
32 नंबर, भाज्यांचा हिरवागार रंग टिकवून ठेवायचा असेल तर भाज्या शिजवताना फोडणीमध्ये चिमूटभर साखर घालावी. यामुळे भाज्यांचा रंग हा हिरवागारच राहतो. 33 नंबर, कोणताही पदार्थ तळताना जास्तीचे तेल जळू नये यासाठी तेलामध्ये चिमूटभर मीठ घालावे. 34 नंबर, रव्याचा शिरा मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी त्यामध्ये फुल क्रीम मिल्क घालावे. यामुळे शिऱ्याला छान स्ट्रक्चर येतं आणि शिरा चविष्ट देखील होतो. 35 नंबर, कोणताही गुळाचा गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ घालावे. यामुळे पदार्थाला छान चव येते. परंतु मीठ घातल्यानंतर त्यामध्ये दूध घालू नये, हे विरुद्ध अन्न मानलं जातं. 36 नंबर, कोणतीही भाजी कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ किंवा थोडे कॉर्नफ्लॉवर घालावे. यामुळे भजे हे छान कुरकुरीत होतील आणि टेस्टही छान येईल. 37 नंबर, मसाल्याची कोणतीही आमटी चविष्ट बनवण्यासाठी त्यामध्ये शेवटी थोडासा लिंबाचा रस घालावा. 38 नंबर, साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी जर साबुदाणा भिजवायला विसरले असाल तर थोडेसे साबुदाणा भाजून त्याची पावडर करून घ्यावी आणि कढईमध्ये मिरची, बटाटे परतून त्यात ही पावडर टाकावी. त्यामध्ये दाण्याचा कूट, मीठ आणि थोडंसं पाणी घालून छान शिजवून घ्यावी. रव्याचा उपमा जसा बनतो त्याप्रमाणे साबुदाण्याचा ही अतिशय चविष्ट उपमा तयार होतो आणि बनवायला देखील झटपट बनतो, तसेच खायला देखीलही चविष्ट लागतो. 39 नंबर, कोणत्याही कडधान्याची उसळ बनवताना त्यामध्ये कांदा उभा चिरून घालावा. यामुळे उसळ खूप टेस्टी होईल.
40 नंबर, कोणत्याही पदार्थामध्ये मटार वापरायचे असतील तर मटार थोडेसे आधी शिजवून घ्यावे आणि त्यानंतर वापरावेत. तसेच शिजवताना चिमूटभर मीठ घालून शिजवावे. यामुळे मटार घालून केलेला पदार्थ हा खूप चविष्ट बनतो. 41 नंबर, कधी कधी मसाल्याच्या भाज्यामध्ये ओले खोबरे देखील वापरावे. यामुळे भाज्यांना खूप छान आणि खमंगपणा येतो. 42 नंबर, मसाल्याच्या भाजीची ग्रेव्ही घट्ट बनवण्यासाठी त्यामध्ये फुटाण्याच्या डाळी भाजून त्याची पावडर करून घाला. त्यामुळे ग्रेव्ही तर घट्ट होईलच, पण भाजीला देखील खूप छान चव येईल. 43 नंबर, तूर डाळीचे वरण किंवा आमटी चविष्ट होण्यासाठी डाळ शिजवताना त्यात थोडंसं तेल, हिंग आणि हळद घातल्यास डाळ मऊ शिजते आणि चवही वाढते. त्यामुळे वरण किंवा आमटी जास्त चविष्ट बनते. 44 नंबर, आप्पे करताना आप्पेच्या मिश्रणामध्ये अंडी घातल्यास आप्पे छान फुगतात आणि आप्पे पात्राला देखील चिटकत नाहीत. 45 नंबर, हळद किंवा वर्षभराचे मसाले खराब होऊ नयेत म्हणून हळदीमध्ये थोडीशी हिंगाची पावडर मिक्स करावी आणि मसाल्यामध्ये हिंगाचे खडे ठेवावेत. यामुळे ते खराब न होता जास्त काळ तसेच राहतील. 46 नंबर, बटाटा वडा खूप टेस्टी आणि चटपटीत बनवण्यासाठी त्यामध्ये बनवताना लिंबू वापरावा. यामुळे वड्याची चव तर चटपटीत होईल, शिवाय मिरचीचाही तिखटपणा कमी होईल. 47 नंबर, पावसाळ्यात डाळीमध्ये लवकर आळी पडते. त्यामुळे जेव्हा तुम्ही डाळ डब्यातून काढत असाल त्यावेळेस ओला हात त्या डाळीला लावू नये आणि तसेच भांडे देखील ओले डब्यात घालू नये.
48 नंबर, मसाल्याच्या डब्यात मसाले भरताना कोरड्या चमच्याने मसाले भरावेत. चमचा ओला असल्यास तिखट मसाल्याला यांना बुरशी लागू शकते.